हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण गावी अलिबागला आलो आहोत आणि अलिबागला आल्यावर काहीतरी ऑथेंटिकच बनवत असतो. शेतात हे बघा, आता पाऊस चालू झाला ना का जरा तोंडली कमीच येतात. जी पण उरलेली तोंडली होती ती काढून घेतली आहेत आणि आज मी तुम्हाला तोंडलीच्या वेगवेगळ्या रेसिपीज दाखवणार आहे. त्यामध्ये तोंडलीची आपली वाफेवरची भाजी, Bharleli Tondali, दह्यातली तोंडली आणि तोंडली राईस अशा ह्या रेसिपी बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तोंडलीची रेसिपी बनवण्यासाठी ही तोंडली आता मी स्वच्छ धुवून घेते आणि वेगवेगळ्या भाजी किंवा राईस किंवा भरीत बनवण्यासाठी ही तोंडली चिरून पण घेते आणि नंतरच रेसिपी करायला सुरुवात करणार आहोत. हे बघा, तोंडली आपण अशी लांबडी चिरून घेतली आहे, कारण का आता ही आपण हळदीवरची वाफेवरची तोंडलीची भाजी बनवणार आहोत. तर चला मग भाजी बनवायला सुरुवात करूया. तोंडलीची वाफेवरची भाजी बनवण्यासाठी आपण गॅसवर हा पॅन ठेवला आहे. 2 टेबलस्पून एवढं तेल घेते. तेल छानपैकी गरम करून घेऊया. आता फोडणीला आपण पाव चमचा हिंग घालणार आहोत, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, एक मोठा चिरलेला कांदा घेतला आहे आणि कढीपत्त्याची पानं फोडणीला घालूया. ही तोंडलीची भाजी आहे ना, आपण वाफेवरची हळदीवरची करतोय, त्यामुळे मी 3 मिरच्या घेतल्या आहेत. म्हणजे दिसायला जरी हळदीवरची असली तरी पण तिखटपणा चांगला येतो त्याला. गॅसची फ्लेम लो करून आपल्याला हा कांदा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा पण आपला व्यवस्थित शिजला गेलाय. आता ह्याच्यामध्ये आपण हळद घालूया. अर्धा चमचा एवढी हळद घेतली आहे. हळद पण कांद्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हळद व्यवस्थित मिक्स करून झालं का ही लांबडी चिरलेली तोंडली आहे ना, आपण ह्या कांद्यामध्ये ॲड करूया. ही भाजी बनवताना थोडंही पाणी घालायचं नाही, अशी वाफेवरचीच करायची, म्हणजे खूप सुंदर लागते टेस्टला. व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा, तोंडली आपण व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी थोड्याशा ना बटाट्याच्या फोडी करून घेतल्यात लांबड्या, त्या ॲड करते. बटाट टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालू शकेल. आता बटाट्याच्या फोडी देखील तोंडलीसोबत आपल्याला परतून घ्यायच्या आहेत.
हे बघा, व्यवस्थित आपण मिक्स करून घेतली आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया. 2 ते 3 मिनिटांसाठी सुरुवातीला वाफ काढून घ्यायची आहे लो फ्लेमवर. 3 ते 4 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण. हे बघा, जवळपास तोंडली शिजतच आली आहे. कसं छान तेल सुटलं आहे. अगदी 2 टेबलस्पून एवढंच आपण तेल वापरलेलं, पण थोडंही पाणी न घातल्यामुळे भाजीला छान तेल सुटतं आणि चवीला पण भाजी छान लागते. आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. नंतर अगदी एक छोटासाच टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, तो ॲड करते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मी आता हायवर करून घेते. लक्षात ठेवा, सुरुवातीला कधीच मीठ घालायचं नाही, मग त्या भाजीला ना थोडं पाणी सुटतं. वाफेवरच शिजवून घ्यायची आणि नंतर मीठ घालायचं, म्हणजे भाजी छान अशी तेला भरलेली तयार होते. आता पुन्हा आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि आणखीन एक 3 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया, म्हणजे तोंडली व्यवस्थित शिजली जातील. आणखी 2 ते 3 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, सुंदर अशी आपली तोंडलीची वाफेवरची हळदीतली किंवा मिरचीतली भाजी तयार आहे. आता ह्याच्यावर थोडंसं खवलेलं ओलं खोबरं मी स्प्रिंकल करते. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. सुंदर अशी आपली ही वाफेवरची तोंडलीची भाजी तयार आहे. आता आपण आहेत ना दह्यातली ही तोंडलीची ग्रेव्हीवाली भाजी बनवणार आहोत. हे बघा, तोंडलीचे ना फक्त असे 2-2 भाग करून घेतले आहेत आणि अर्धी वाटी दही असं मी फेटून घेतलं आहे. तर चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तोंडलीची दह्यातली भाजी करण्यासाठी गॅसवर आपण ही कढई ठेवली आहे. 2 टेबलस्पून एवढं तेल घेतोय. तेलावर आता पाव चमचा हिंग घालूया, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं. राई आणि जिरं तडतडलं का एक मीडियम साईजचा कांदा आहे तो बारीक चिरून घेतला आहे, तो ॲड करते आणि कढीपत्त्याची पानं पण फोडणीलाच घालणार आहोत. कांदा व्यवस्थित तेलात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम लो करते आणि लो फ्लेमवर कांदा शिजवून घेते. हे बघा, कांदा पण जवळपास आपला शिजत आला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण 1 टेबलस्पून एवढं आलं लसूण क्रश घालणार आहोत. गॅसची फ्लेम मी आता हायवर करते आणि आलं लसूण क्रश देखील कांद्यासोबतच व्यवस्थित शिजवून घेऊया.
आलं लसूण क्रश देखील कांद्यासोबत व्यवस्थित शिजवून घेतला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहोत. 1 टेबलस्पून एवढा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणा जिरा पूड. ही म्हणजे ॲक्च्युली धणा जिरा मेथी आणि बडीशेप पूड आहे, त्याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केला आहे, ती कशी बनवायची ते. व्यवस्थित हे मसाले आपण तेलासोबत परतून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा टोमॅटो आहे ना, अगदी बारीक चिरून घेतला आहे, तो ॲड करूया. टोमॅटो पण मसाल्यांसोबत मिक्स करून घेते. टोमॅटो मिक्स करून झालं का झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटासाठी लो फ्लेमवर वाफ काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटं झालेत, झाकण काढून बघूया आपण. हे बघा, आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलं आहे. व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि पळीने ना थोडं स्मॅश करून घेते, म्हणजे टोमॅटो छान एकजीव होईल. टोमॅटो एकजीव झाला करून की आपण ह्याच्यामध्ये दही घालणार आहोत. टोमॅटो छान एकजीव करून झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धी वाटी दही घालूया. दही फेटताना मी थोडंसं पाणी घातलं होतं. आता लो फ्लेमवर व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे दही आपलं फाटलं जाणार नाही. हे बघा, दही घातल्यावर व्यवस्थित आपण असं कंटिन्यू मिक्स करत राहिलो म्हणजे दही आपलं फाटलं जाणार नाही. आता ह्याच्यामध्ये ही तोंडली ॲड करते. तोंडली ॲड केल्यावर चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. भाजी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. अगदी गरज लागली तरच पाणी घालायचं आहे, नाहीतर दह्यामध्ये तर थोडं पाणी मी घातलंच होतं. हाय फ्लेमवर आता मी 1 मिनिटभरासाठी फक्त ह्याला परतून घेते छान. व्यवस्थित परतून झालं आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि लो फ्लेमवर एक 5 ते 6 मिनिटासाठी वाफ काढून घेऊया. 2 ते 3 मिनिटं झालेत, आपण ही तोंडली शिजत ठेवली होती. तुम्ही बघू शकता किती छान तरी आली आहे भाजीला. जवळपास तोंडली पण शिजत आली आहे, पण ह्याच्यामध्ये मी अगदी थोडंसंच पाणी घालते, म्हणजे 2 टेबलस्पून एवढंच पाणी घालते. ही थोडी ग्रेव्हीवाली भाजी असली ना का खायला सुंदर लागते. नंतर ह्याच्यामध्ये पाव चमचा साखर ॲड करणार आहोत. दही घातल्यामुळे गूळ किंवा साखर आवर्जून तुम्ही घाला याच्यामध्ये. आता पुन्हा झाकण ठेवूया आणि आणखीन एक 3 ते 4 मिनिटासाठी तोंडली व्यवस्थित शिजवून घेऊया.
आणखीन 4 ते 5 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपली ही दह्यातली ग्रेव्हीवाली तोंडली तयार झाली आहे. अगदी 2 टेबलस्पून तेल वापरून पण कसं छानपैकी तरी आली आहे. आता गॅसची फ्लेम मी हाय करते. हाय फ्लेमवर एक छानशी याला उकळी काढून घेऊया. हे बघा, आपल्या भाजीला छानशी एक उकळी पण आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करायची आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि झटपट अशी आपली दह्यातली तोंडली तयार झाली आहे. Bharleli Tondali बनवण्यासाठी हे बघा 12 ते 15 आपण तोंडली घेतली आहेत. अशी ना हे मी चिरून घेतले आहेत. जसं आपण भेंडी वगैरे भरून करतो ना सेम त्याच पद्धतीने थोडी मोठ्या साईजची तोंडली घ्यायची, म्हणजे भरायला अगदी व्यवस्थित होतात. ह्याच्या स्टफिंगसाठी आपण अर्धी खोबऱ्याची कवड खिसून घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या, थोडासा लिंबाचा रस, 2 चमचे शेंगदाणे भाजलेले, मूठभर कोथिंबीर, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, हा आल्याचा तुकडा, असं ह्याचं ना आपण जाडसरच वाटण तयार करून घेऊया. नंतर रेसिपी करायला सुरुवात करूया. हे बघा, मिक्सरमध्ये अशी जाडसरच आपण ही स्टफिंगची चटणी वाटून घेतली आहे. आता ह्याला थोडीशी फोडणी देऊया. गॅसवर आपण हा पॅन ठेवला आहे. अगदी चमचाभरच तेल घ्यायचंय. तेलावर पाव चमचा हळद, अर्धा चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे तो ॲड करते. नंतर ही चटणी जी आपण वाटून घेतली आहे ना ती ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. चटणी थोडीशी परतून घ्यायची आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवली आहे मी आता. अगदी मिनिटभरासाठी मीडियम फ्लेमवर चटणी आपण ही परतून घेतली आहे. थोडीशी गार करून घेऊया, नंतर तोंडलीमध्ये स्टफ करून घेणार आहोत. हे बघा, स्टफिंगची चटणी पण आपली गार झाली आहे. आता ही तोंडली आहेत ना ह्याच्यामध्ये आपण ही चटणी भरून घेऊया. अगदी अलगद हाताने भरून घ्यायची आहे, बोटाने हळूहळू आतमध्ये सरकवायची आहे. तोंडली कशी थोडी नाजूक असतात म्हणजे चिरून घेतल्यावर, त्यामुळे असं बोटाने ढकलून ढकलून आतमध्ये हे बघा अशी तोंडली भरून घेतली आहे. एक एक करून सर्व तोंडली मी अशाच पद्धतीने भरून घेते.
हे बघा, थोडे थोडे करून सर्व तोंडली आपली ही भरून झाली आहेत. आता लगेचच तळायला सुरुवात करूया. Bharleli Tondali बनवण्याकरता गॅसवर आपण हा पॅन ठेवला आहे. 2 चमचे तेल घेते, 2 टेबलस्पून पण नाही, 2 चमचे तेल घेतलं आहे. आता ही सर्व Bharleli Tondali आपण ह्या पॅनमध्ये काढूया. व्यवस्थित पसरून घ्यायची आहे. नंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही चटणी वाटून घेतलेली ना, तेच पाणी ह्याच्यात थोडं ॲड करणार आहोत. ॲड केल्याबरोबर लगेचच झाकण ठेवायचं आहे आणि 1-2 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर वाफ काढायची आहे. अगदी 1.5 ते 2 मिनिटात झालेले, आपण लगेचच झाकण ठेवलं होतं ते चटणीचं पाणी ॲड करून. आता ही तोंडली आहेत ना, व्यवस्थित आपल्याला अशी परतून घ्यायची आहेत, म्हणजे मागच्या बाजूला पण त्याच्या तो पाण्याचा थोडासा अंश लागला जाईल आणि तोंडली आपली झटपट शिजतील. हे बघा, तोंडली आपण व्यवस्थित परतून घेतली आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर ही तोंडली आपल्याला एक बाजू शिजवून घ्यायची आहे 3 ते 4 मिनिटासाठी. 3 ते 4 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल, पाणी अगदी थोडंच घातलं होतं पण पाणीची वाफ झाली आहे. आता ही तोंडली आहेत ना, आपण परतून घेऊया. मागची बाजू तर अगदी व्यवस्थित फ्राय झाली आहे. एक एक करून सर्व तोंडली मी पलटून घेते. हे बघा, एक एक करून सर्व तोंडली आपण पलटून घेतली आहे. अजिबात तेलाची ह्याला गरज नाही आहे, ह्याच तेलामध्ये ही तोंडली वाफली जातील. आता पुन्हा झाकण ठेवूया आणि मीडियम फ्लेमवर आणखीन 3 ते 4 मिनिटासाठी ही तोंडली आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. आणखीन 2 ते 3 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण ठेवलं होतं. हे बघा, तुम्हाला बघूनच कळेल का तोंडली आपली व्यवस्थित शिजली गेली आहे आणि ही Bharleli Tondali आपली तयार झाली आहे. सर्व तोंडली मी पलटून घेते पुन्हा एकदा. गॅसची फ्लेम मी आता हाय करते, हाय फ्लेमवरच पलटून घेते. सर्व बाजूनी तोंडली अगदी व्यवस्थित शिजली गेली आहेत आणि तयार झाली आहेत. अगदी आगळी वेगळी अशी भरलेली तोंडलीची रेसिपी आपली तयार आहे. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल करते. सुंदर अशी Bharleli Tondali तयार आहे. तोंडली भात बनवण्याकरता आपण हे नॉर्मलच आपले वाडा कोलम तांदूळच आहेत हे घेतले आहेत. अर्ध्या तासासाठी तरी मी भिजवून घेतले आहेत. नंतर पाव किलो तोंडली आहे ना, त्याचे मी असे 4-4 भाग करून घेतलेत. लांबडेच चिरायचे म्हणजे भातामध्ये ती तोंडली पण छान दिसतात.
गॅसवर आपण हा पाणी उकळवत ठेवला होता. हे भिजवून घेतलेले तांदूळ आहेत ना, आता ह्या उकळत्या पाण्यावर सोडायचे. लक्षात ठेवा, जर भात आपल्याला मोकळा मोकळा बनवायचा असेल तर एक कमीत कमी अर्ध्या तासासाठी तरी कोणतेही तांदूळ असो, बासमती असो किंवा वाडा कोलम असो, भिजवूनच ठेवायचे, म्हणजे छान भात मोकळा होतो. आता आपण ह्याच्यात एक अर्धा चमचा एवढं मीठ घालणार आहोत. नंतर दालचिनीचा एक तुकडा, लवंग आणि काळी मिरी घालूया ह्याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि उकळी आल्यावर हा भात आहे ना थोडासाच म्हणजे अर्धवटच शिजवून घ्यायचा आहे, पूर्णपणे शिजवायचा नाही. उकळी काढून घेऊया आता ह्याला. हे बघा, भाताला छान उकळी आली आहे आणि उकळी आल्याबरोबर लगेचच कसा भात फुलला गेलाय. आता ह्याच्यामध्ये ना आपण एक चमचाभर तरी तूप ॲड करणार आहोत. तूप ॲड केला का भाताला छान शाईन येते आणि अगदी मोकळा भात तयार होतो आपला. व्यवस्थित मिक्स करून घेते आणि अगदी 1 ते 2 मिनिटांसाठीच आपल्याला हा आणखीन उकळून घ्यायचा आहे. हे बघा, आपल्याला हवा तसा अर्धवटच भात आपण हा शिजवून घेतला आहे. आता गॅसची फ्लेम आपण स्विच ऑफ करूया आणि हा भात आहे ना या एका चाळणीतवर काढून घेणार आहोत, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल आणि भात छान मोकळा तयार होतो. अशाच पद्धतीने सर्व हा भात मी या चाळणीवर काढून घेते. हे बघा, चाळणीवर हा पूर्ण भात काढून घेतला आहे. आता हा ना थोडा वेळ फॅन खाली ठेवूया आणि तोपर्यंत आपण ग्रेव्ही बनवून घेणार आहोत तोंडली राईस बनवण्याची. तोंडली भाताकरता ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण गॅसवर हा पॅन ठेवला आहे. 2 टेबलस्पून एवढं तेल घेतलं आहे. तेलामध्ये आता एक दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा जिरं घालूया. तेजपत्ता न वापरता आपण कढीपत्त्याची पानं घालणार आहोत फोडणीला. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो ॲड करते. 1 टेबलस्पून एवढा आलं लसूण क्रश ॲड करणार आहोत. पेस्ट देखील वापरू शकता तुम्ही. आता कांदा आणि आलं लसूण क्रश आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचे. हे बघा, कांदा छान आपला शिजत आला आहे. आता एक एक करून मसाले ॲड करूया. हा तोंडली भात आहे ना, अगदी सोप्या पद्धतीने घरातलेच मसाले वापरून आपण करत असतो. सर्वात आधी अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपला हा घरगुती मसाला वापरू शकता. मी आमचा हा आगरी कोळी मसालाच यूज करणार आहे. अर्धा चमचा गरम मसाला. मसाले व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे.
मसाले परतून झाले की मोठ्या साईजचा एक टोमॅटो आहे ना तो चिरून घेतला आहे, तो ॲड करूया. टोमॅटो देखील व्यवस्थित मसाल्यांसोबत मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, टोमॅटो मिक्स करून घेतला आहे आपण. आता ही तोंडली आहे ना जी चिरून घेतली आहे ती ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. लक्षात ठेवा, भातात देखील आपण मीठ घातलं होतं शिजवताना, त्यामुळे ग्रेव्हीमध्ये मिठाचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं आहे. मसाल्यामध्ये ही तोंडली परतून घेते. अगदी 2 चमचे एवढंच मी पाणी घालते ह्याच्यामध्ये, खूप जास्त पाणी घालायचं नाही. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवून ही तोंडली आपल्याला मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायची आहेत. पूर्ण शिजवायची नाहीत, अर्धवटच शिजवून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटं झाले ही तोंडलीची ग्रेव्ही आपण शिजत ठेवली होती. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल तोंडली अर्धवट आपली शिजली गेली आहे. ग्रेव्ही पण छान आपली तयार झाली आहे. आता गॅसची फ्लेम मी हाय करून घेते. ह्या ग्रेव्हीमध्ये आपण 2 चमचे तूप घालणार आहोत. तूप ॲड केल्यावर हाय फ्लेमवर व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. हाय फ्लेमवर व्यवस्थित परतून झालं का हा आपण शिजवलेला भात आहे ना तो ह्याच्यात ॲड करूया. आता व्यवस्थित ह्या तोंडलीच्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला हा भात मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी हायच ठेवली आहे, हाय फ्लेमवर मिक्स करून घेते. व्यवस्थित हा भात आपण ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून झाला आहे. आता गॅसची फ्लेम लो ठेवते, झाकण ठेवूया आणि लो फ्लेमवर एक 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला हा वाफवून घ्यायचा आहे. 8 ते 10 मिनिटं झाली आहेत. हा आपण तोंडली राईस वाफवत ठेवला होता. हे बघा, अगदी सुंदर मोकळा मोकळा असा आपला हा राईस तयार झाला आहे. आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर आणि खवलेलं ओलं खोबरं मी स्प्रिंकल करते.
तुम्ही बघू शकता मोजकेच इन्ग्रेडियंट्स यूज करून सुंदर असा आपला हा तोंडली राईस तयार आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि आता एक एक करून सर्व डिशेस आपल्या तयार आहेत. लगेचच ताट वाढायला घेऊया. तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं तोंडली थालीमधले सर्व डिशेस तयार झाले आहेत. सर्वात आधी Bharleli Tondali अगदी वेगळी आहे. नंतर तोंडली भात, दह्यातली ग्रेव्हीवाली तोंडली, मिरचीतली ही वाफेवरची तोंडली आणि हे फुलके आज बनवले आहेत. तर चला मग लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. सर्वात आधी ताटामध्ये आपण ही दहीवाली ग्रेव्हीवाली तोंडली सर्व करून घेतोय. मसालेदार तोंडली तर आपण नेहमीच खात असतो, पण अगदी आगळी वेगळी अशी ही दह्यात बनवलेली ग्रेव्हीवाली तोंडली तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही भाजी कशी झाली आहे ती. नंतर ही वाफेवरची मिरचीतली आपली तोंडलीची भाजी. वाफेवरची मसाला घालून भाजी नेहमीच बनवतो, पण हळदीवरची आणि मिरची घातलेली ही आगळी वेगळी भाजी चपाती किंवा भाकरीसोबत खूपच सुंदर लागते. टिफिनसाठी नेण्यात पण खूप छान पर्याय आहे, त्यामुळे एकदा तरी ही भाजी तुम्ही ट्राय करा घरी. नंतर ही Bharleli Tondali, भरलेली भेंडी किंवा भरलेली वांगी आपण नेहमीच बनवत असतो, पण ही Bharleli Tondali जेवढी दिसायला सुंदर दिसतात ना, टेस्टला पण तेवढीच सुंदर लागतात. हा तोंडली भात भरपूर ठिकाणी पुण्या साईडला वगैरे लग्नामध्ये हा तोंडली भात असतो, त्यामुळे अगदी घरातलेच मसाले वापरून हा तोंडली भात आपण बनवला आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला पण जर मी बनवलेली ही तोंडली थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी माझ्या पद्धतीने ही तोंडली थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही तोंडली थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या तोंडल्या थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.